अ, सूरजने तुम्हाला आईसारखं मानलं होतं. इवन तो प्रत्येक वेळी स्टँड घेताना सुद्धा दिसला होता. काय सांगाल त्याच्याबद्दल? किती साधेपणा त्याच्यामध्ये आणि ट्रॉफी त्यांनी अ, त्याच्या हातात यावी का असं तुम्हाला वाटतंय का?
हो, अ, का नाही? कारण मला असं वाटतं तो एक तगडा खेळाडू आहे आणि अ, त्याचा घरातला वावर तसा कमी होता. म्हणजे घरात तो एवढा त्याचं म्हणजे काय म्हणतो आपण त्याला एक असा प्रभावी असा वावर नव्हता त्याचा. त्याचा जास्त वावर होता तो मैदानात. मैदानी खेळात त्यांनी बाजी मारली. पण गेल्या चार आठवड्यात किंवा तीन आठवड्यात त्याचा घरातला सुद्धा वावर वाढला. त्याचा एक सकारात्मक असं अस्तित्व आम्हाला वाटायला लागलं सगळीकडे. आम्हाला तो हवा असा वाटायचा आजूबाजूला किंवा सच्चा माणूस आहे आणि प्रामाणिक आहे. कुणाच्याही राजकारणात तो कधीही पडला नाही. खरं तो ए ग्रुपमध्ये आणि बी ग्रुपमध्ये सगळ्यांना आवडायचा, कुणीही त्याचा द्वेष केला नाही. तर मला असं वाटतं निश्चित तो ट्रॉफीच्या लायक आहे आणि त्याला जर मिळाली, पण त्याच त्याला स्पर्धासुद्धा आहे. तो एकटाच लायक आहे असं मी म्हणत नाही. जान्हवीसुद्धा तेवढीच लायक आहे, अभिजित आहे, निकी आहे. त्यामुळे हे चार स्पर्धक आहेत, तीन स्पर्धक आहेत त्याला स्पर्धा देणारे, पण तो लायक निश्चित आहे.
अ, नक्कीच ताई, आम्हाला अजून तुमच्यासोबत गप्पा मारायला आवडलं असतं, पण आपल्याकडे आता वेळ कमी आहे. तर thank you so much ताई आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.